नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 1 फेब्रुवारी वार शनिवार आणि उद्या आलेली आहे माघी गणेश जयंती. हा आपल्या हिंदू धर्मातील खूप मोठा असा दिवस मानला जातो, कारण की या दिवशी गणपती बाप्पांचे पूजन केल्याने विधिवत समस्या दूर होतात आणि जीवनातील सकारात्मक बदल घडत असतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला श्री गणेशाची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होत असतात आणि यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनात समस्या सामना करण्यासाठी हा एक सकारात्मक ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मात एक महत्त्वाचे दैवत आहे. प्रत्येक कोणत्याही शुभ कार्यामध्ये गणपती बाप्पांची पूजा केली जाते. विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे देवता आहे. गणपती बाप्पा हे हुशार, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धनसंपत्ती वाढतात असेही म्हटले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी गणेश व्रत हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे पृथ्वीवरती ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. यामुळे या दिवशी केलेले व्रत, पूजा, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावशाली उपाय सांगणार आहे. या माघी जयंतीच्या गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण सकाळी घरात आणा या झाडाचे एक पान, शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घेऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील किती कठीणातील कठीण इच्छा 100% पूर्ण होईल. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानात काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा उपाय उद्या आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्या अगोदर तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या झाडाला अतिशय महत्त्व देण्यात आलेलं आहे. झुबडे या झाडाला साक्षात देवी देवतांचा वास आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. या झाडामध्ये एक प्रकारची देवी शक्ती असते आणि विशेष स्थितीवरती आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांना आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं. अशातच झाडामध्ये एक झाड आहे तर ते म्हणजे जास्वंदाचे झाड. वास्तुशास्त्रामध्ये जास्वंदाच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूल लाल अतिशय प्रिय आहे. आपण हे पूजेमध्ये वापरतो. गणपती बाप्पांच्या पूजेसाठी सुद्धा लाल जास्वंदीचे फुले अवश्य वापरले जातात आणि गणपती बाप्पांना हे अतिशय प्रिय असणारे फूल आहे.
या झाडाचे पान देखील अत्यंत गणपती बाप्पांना प्रिय आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये उद्याच्या दिवशी हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. घरामध्ये जर नेहमी शांतता अशांतता असेल, पैसा टिकत नसेल, नकारात्मक वातावरण असेल, घरामध्ये अनेक गोष्टी अडचणी येत असेल तर उद्याच्या दिवशी आपल्याला अवश्य हा उपाय करायचा आहे. घरामध्ये कधीही धनधान्य कमतरता ही भासणार नाही. जास्वंदाचं झाड हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच गणपती बाप्पांना कालिका मातेचा लाल जास्वंदाची फुले अर्पण केले जाते. त्याचबरोबर मंगळवारच्या दिवशी हनुमानाच्या मंदिरात देखील जास्वंदाचे फुल अर्पण केलं जातं. इतकं महत्त्व या जास्वंदाच्या झाडाला देण्यात आलेले आहे. वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्र या दोन्ही शास्त्रांमध्ये जास्वंदाचे झाडे अतिशय महत्त्वाचे मानले जाते, अतिशय शुभ मानले जाते. तर तुम्हाला उद्या हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आंघोळ करून घ्यायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि यानंतर गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल, दुर्वा, गुळ, खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करायचा आहे. आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला लगेच करून घ्यायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे तर आपल्याला एक जास्वंदाचं पान लागणार आहे. पान घेताना आपल्याला ते चांगलं पान घ्यायचं आहे. जास्वंदाच्या लाल फुलाच्या झाडाचंच आपल्याला ते पान आणायचं आहे आणि त्याला कीड लागलेले किंवा फाटलेले पान आपल्याला घ्यायचं नाही. एक चांगलं पान तुम्हाला घरामध्ये आणायचं आहे. त्याचबरोबर त्या झाडाची एक काडी देखील तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर आपल्याला घरात आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे, आसनावरती आपल्याला बसायचं आहे. आणि यानंतर सर्वप्रथम उपाय करण्याच्या अगोदर देवघरातील दिवा हा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो देवांपर्यंत पोचला पाहिजे. आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे. म्हणून कोणतंही शुभ कार्य सुरू करण्या अगोदर आपण दिवा हा प्रज्वलित करत असतो. यानंतर थोडंसं कुंकू आपल्याला घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि जी आपण काडी घेतलेली आहे तर त्या काडीने त्या पानावरती अगदी 2 ते 3 शब्दामध्ये तुमची इच्छा तुम्हाला लिहायची आहे. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असो किंवा धनप्राप्तीबद्दल असो किंवा एखाद्या कामामध्ये यश मिळत नसेल त्याबद्दल असो किंवा एखादं महत्त्वाचं काम अपूर्ण असेल ते पूर्ण होण्यासाठी इच्छा असेल तर हे काही तुमची कोणती इच्छा असो, मुलांची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल किंवा विवाह जमत नसेल, अशी कोणतीही अडचण असेल तर ते आपल्याला 2 ते 3 शब्दामध्ये अगदी थोडक्यात ती त्या पानावर इच्छा आपल्याला कुंकवाने ओलं केलेल्या कुंकवाने पानावरती तुम्हाला लिहून घ्यायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये त्यात कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्या स्वास्तिकवरती मूठभर तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळावरती हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे, कारण तांदूळ हे पांढरे ठेवू नये, त्यावर हळदी कुंकू आवर्जून अर्पण करायचं आहे. जे पान आहे ते पान आपल्याला त्यावर प्लेटमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. गणपती बाप्पांसमोर ती डिश आणि ती डिश आपल्या पानावर ठेवायची आहे. हळदी कुंकू अक्षदा पानावरती अर्पण करायचं आहे. 21 वे आपल्याला दुर्वा जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. एक लाल फूल आपल्याला त्यावर अर्पण करायचं आहे. तिथून आपल्याला 3 वेळा बसून अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. शेवटी आपल्याला फलश्रुतीही म्हणायची आहे. यानंतर एक माळ तुम्हाला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. बाप्पांचा महामंत्र आपल्याला ते म्हणायचाच आहे. दोन आपल्याला दोन्ही हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपली कोणती जी इच्छा आहे पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मनोभावे प्रार्थना करायची आहे. दिवसभर हे पान तिथेच तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे पान आपल्याला उचलून घ्यायचं आहे आणि पानावरती 21 दुर्वा जास्वंदीचं फूल त्यावर आपण ठेवलेलं आहे तर ते आपल्याला पान तुम्ही त्या तांदळावरती ठेवलेलं होतं ते 21 अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे आणि पानावरती तुम्हाला ठेवायचे आहे. आणि यानंतर हे एक धागा घ्यायचा आहे आणि धाग्यामध्ये तुम्हाला या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या पानावर ठेवून बांधून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. तुम्हाला एक नारळ आणि खडी साखर बरोबर घेऊन जायचे आहे आणि गेल्यानंतर हे पान बाप्पांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे आणि आपली जी कोणती इच्छा आहे ती आपण एकदा परत गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. तिथे बसलेल्या लोकांना खडी साखर आणि नारळ हा गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये सूतक असेल किंवा उपाय करणं शक्य नसेल तर एखादी स्त्रीला मासिक धर्म असेल तर तुम्ही काय करायचं आहे, ती व्यक्ती सोडून घरातील कोणत्या एखाद्या व्यक्तीकडून हा उपाय आपल्याला करून घ्यायचा आहे. अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे, अत्यंत प्रभावशाली अशी ही आपण उपाय करणार आहोत. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये ज्यांना मासिक धर्म आहे तर त्या व्यक्तीला सोडून इतर व्यक्तीकडून करून घ्या. प्रत्येक कामात यश मिळेल, संकटे अडचणी अडथळे दूर होतील, सर्व इच्छा पूर्ण होईल, कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. तुमचा कोणता जो काही शत्रू आहे तर तो देखील तुमच्या समोर येऊन लोटांगण घेईल. आणि आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे तर तुम्ही त्याची माळ करून देखील गणपती बाप्पांना अर्पण करा. काळे तीळ तुम्ही अर्पण करू शकता. नक्कीच आपल्या जीवनातील सर्व संकट अडचण हे दूर होतील. हनुमानाला तुम्ही काळे तीळ जास्वंदाचं फूल अर्पण करायला देखील विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्र परिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.